नाट्या, नाट्या, नाट्या कुठे गेला बा आता? नाट्या, माऊली, अय नाट्या कुठे गेला रे?
मला काय माहिती.
तू पाहिलं का ग नाट्याला?
नाही.
नाही गेला कुठं बा?
नाही.
त्याची सायकल तर इथंच आहे. त्याला दूध आणायला पाठवायचं होतं गावामध्ये. नाट्या कुठे गेला बा? नाट्या, अरे काय दिसेना, कुठे गेला? अय मी काय म्हणतो माऊली, वर पाय बरं, वर नाट्या वर आहे का पाय बरं. हा मी इकडं पाहतो.
तिकडे बघ.
हा लवकर पहा, मी इकडं पाहतो. गाडीत तर नाही बसला ना नाट्या? गाडी तर लॉक आहे बा, गाडीत नाही.
खून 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 झाला.
हा खून कुठं?
वरती.
चल चल चल, मला दाखव पटकन,
बाबा, याला तर खून.
चल लवकर.
नाही तर गप्पा करा.
कोणाचा खून झालाय?
गटाचा.
नाट्याचा?
हा.
काय बोलते?
हा ना.
अरे बापरे, वर कोण आहे?
खून झालाय. ते बघा.
यू यू बाबू, इकडे लवकर. बाबू बाबू बाबू, नट्या,
नटिया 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 नटिया.
इथं कोण हे बाय, इथं रक्त निघू राहिले नाट्या.
बाप्पा, तिकडून कोण असं पाहिलं का?
हा पाय बरं तिकडं कोणी आहे का? अरे बापरे, एकुलता एक हा काय झालं?
भूत भूत.
कुठं? तिकडं भूत आहे कुठे? यू बाबो, या भूतानीच खून केला वाटतं. ई हाडळी, हे बाय, माऊली उतर खाली, उतर लवकर खाली बाबू, इकडे वय. इथे हाडळे, हाडळीने खून केला. हा तिकडेच लपा तुम्ही, तिकडेच लपा लवकर तुम्ही. तिथंच बसले अजून, तिथंच बसले अजून. थांब उघडून पाहतो खिडकी. इकडे चोर राहिली, इकडे चोर राहिली. तुम्ही गागाट नका ना करू. इकडे चोर राहिली. अरे काय पाडू नका ना तुम्ही, ते पाडू नका तुम्ही. इकडे वा पटकन, इकडे वा, इकडे वय. मला पाहू दे बाबा ती हाडळ कुठे. यार तिथंच उभी आहे, तिथंच उभी अजून ती.
बाप्पा, तिला नाही हात आहे.
हा ना बाबा, लय डेंजर आहे. काळे काळे ना तिचं, काळे हात आहे आणि तोंड काय दिसाना पण तिचं रे.
काय सांगू?
हा ते केसांच्या माग तोंड, तिचं तोंड भाजेल दिसते बरं का. लय बेकार तोंड आहे तिचं. हे बाय, हे बाय, हो बाबू, ओय, ओय, इकडे वय, इकडे वय. तुम्ही काय करा पहिले, ए, खाली चला तुम्ही, खाली खाली चला. पोलिसांना बोलून आणावं लागेल आपल्याला. चला खाली पटकन, खाली चला. मी दरवाजा लावून इकडे चाली ती हाडळ. मी दरवाजा लावून घेतो. ये बाय, ये बाय, ये बाय, मी दरवाजा लावून घेतो. उय, तुम्ही खाली उतरा ना पटक्यान, खाली उतरा माऊली, हळूहळू खाली पडशाल पटक्यान. दार वाजू राहिली ती हाडळ. पटकन जा खाली तुम्ही, पटकन खाली जा, मला कडी लावायची आहे. अरे बापरे, यबा इथून आली ती खिडकीतून. यो बाबू कुठे? यबा इथंच आहे बाबू. मी घेतो दार लावून बाबा, पहिले पोलिसाला बोलून आणावं लागल. चला बाबा खाली. यबा इथून पाहू राहिली. होय, कुठून आली तू? ह, कुठून आली? ह, स्मशानातून. ओ बाबू, पहिले चला बाबा खाली, पोलिसांना बोलून आणावं लागेल आपल्याला पटक्यान.